अखेर अंगणवाडी सेविकांच्या संपाबाबत आताच्या क्षणाची सर्वात मोठी breakingnews. अंगणवाडी सेविकांचा सरकारला अल्टिमेटम, तर राज्यभर चक्काजाम आंदोलनाचा इशारा. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. मानधनवाढ, ग्रॅज्युएटी आणि मासिक पेन्शनचा शासकीय निर्णय तीस सप्टेंबरपर्यंत न झाल्यास अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेण्याचा इशारा दिला आहे. तर एक ऑक्टोबरपासून राज्यभर चक्काजाम केला जाणार असून सरकारने मागण्या मान्य करून अंमलबजावणी करावी अशी मागणी केली आहे. तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला शुक्रवारी पाच दिवस पूर्ण झाले आहेत. दोन पॉईंट पाच कोटी लाडकी बहीणचे काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका आपल्या हक्कासाठी आझाद मैदानावर ठाण मांडून बसल्या आहेत. या कर्मचाऱ्यांनी तेवीस सप्टेंबरपासून बेमुदत उपोषणाचे पाऊल उचलले आहे. चोवीस तारखेला महिला व बालविकास मंत्र्यांनी सव्वीस तारखेला वित्त मंत्रालयांसोबत बैठक घेऊन चर्चा करण्याचे व लगेच मंत्रिमंडळात प्रस्ताव मांडून निर्णय देण्याचे मान्य केले. त्यांच्या विनंतीनंतर बेमुदत उपोषणाचे रूपांतर करून बेमुदत धरणांमध्ये करण्यात आले. त्यातच पंचवीस सप्टेंबर रोजी सुमारे सोळा हजार अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सत्याग्रह करून स्वतःला अटक करून घेतली. दुसरीकडे सव्वीस सप्टेंबर रोजी बेमुदत धरणांमध्ये मुंबईतीलही अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन सुरू केले. प्रलंबित मागण्या मंत्रिमंडळात मान्य होऊन शासकीय आदेश निर्गमित होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला आहे. मात्र शासनाने अद्याप कोणताही निर्णय घेतला नसल्याने शुक्रवारी धरणे आंदोलन करणाऱ्या कृती समितीच्या प्रतिनिधींची बैठक घेण्यात आली. यावेळी तीस सप्टेंबरपर्यंत शासनाने मानधनवाढ, ग्रॅज्युएटी व मासिक पेन्शनचा निर्णय घेत न घेतल्यास एक ऑक्टोबर मुंबईसह संपूर्ण राज्यातील अंगणवाडी कर्मचारी रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आलेला आहे.